हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? तर मजेत असणार. तर आजचा वार आहे सोमवार. तर टाईम झालेला आहे 10 वाजलेले आहेत आणि सकाळी इतकी डेंजर थंडी चालू झाली ना, आता खूपच थंडी सुरू झालेली आहे. तर मी आज नाश्ता वगैरे काही इतका काही केला नाही, आपले पोहे खाल्ले मी दिवाळीतले आपले कडक पोहे. आणि त्यानंतर आता मस्त असा अद्रकचा चाय केलेला आहे आणि ते चाय मी घेत आहे. तर माझा चाय वगैरे पिऊन झाला. त्यानंतर ना मस्त अशी मी झाडांना पाणी टाकत आहे छान असं. आणि झाडांना पाणी टाकले की बघा किती फ्रेश वाटतं ना, त्यांनासुद्धा फ्रेश वाटत असेल आणि आपल्यालासुद्धा बघायला भारी वाटतं बघा. त्यानंतर ना मी टेरेसवर आली आणि टेरेसवर चाललं होतं मिस्टरांचं कामं, तर ते म्हणजे झाडं लावायचे वगैरे. तर बघू शकता इथं मी आता फुलं किती छान अशी उमललेत बघा. तर मी ते सुद्धा तोडून घेत आहे. तर 2 मी फुलं तोडलेले आहेत आणि सध्या मी देवाला ते वाहू नाही शकत. आणि बघू शकता किती त्याला मुंग्या लागलेल्या आहेत.
तर मी आता वरी आलेली आणि वरी चालू आहेत झाडं लावायची कामं.
मत दिखाना इधर मेरा.
तर इथं बघू शकता माती वगैरे व्यवस्थित त्यात खाद वगैरे टाकून मग कुंड्या लावणार आहेत. तर त्या झाडांमध्ये ना <clears throat> बिया टाकल्या होत्या वांग्यांचे, ते आता भरपूर असे थोडे थोडे मोठे झालेले आहेत आणि ते सुद्धा लावायचे आहेत वेगवेगळे. तर चला आता मला कामं पण करायचे आहेत घरातले. आणि काय माहिती जास्वंदीच्या झाडांना ना मुंग्या एक खूप लागत आहे. तर मी असे 2 फुलं छान आलेले त्या फुलांमध्ये पण लागले, मी त्याचे डेट वगैरे काढून टाकले आणि मी हे केसांसाठी यूज करणार आहे सध्या तरी. तर मी आता धुवून घेतलेले आहे त्यांना. तर चला खाली जाऊया. तर आता वेळ झालेला आहे दुपारचे 12:30 वाजलेले आहेत आणि आज मी मस्त अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे दालच्याची, दालचा भात. तर चला कंटिन्यू राहा. तर एखादा पेरू खाते मी. पेरू बघू शकता किती मस्त असा आतून पिंक आहे आणि खायला पण खूपच गोड आहे. मग काय खातो?
अंगू.
हा पेरू का बरं नाही पूर्ण खाल्ला होता?
पेरू खातो ना?
हा पोयू.
कसं लागतं पेरू?
छान.
छान आहे.
हा.
तुला आवडतंय का?
हा.
तू स्कूलला गेलता?
हा.
काय केलं स्कूलला जाऊन?
नाच हा.
डान्स केला?
हा. नाच का नाच.
<laughs>
तर आता सर्वात पहिला मी आता दुधी भोपळा मोठा होता त्याला मी आता अर्धा करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरचं आपल्याला आता व्यवस्थित असं साल्ट काढून घ्यायचं आहे. आणि मी अगदी solapur style dalcha बनवत आहे आणि म्हणजे त्यात ते लोकं थोडे जास्त फ्लेवर वगैरे टाकत असतील, पण मी एकदम आपल्या घरात जे असेल त्याच्यानेच बनवत आहे. सर्वांची पद्धत वेगवेगळी असते बघा आणि माझी एकदम सिम्पल आहे. सिम्पल तुम्ही कधी पण बनवून खासाल आणि खायला एकदम मस्त लागतं बघा. पोट भरेल पण मन भरणार नाही, इतका टेस्टी लागतो dalcha. तर बघू शकता मी लाल मसूर घेतलेले आहे आणि त्यात थोडीशीच म्हणजे तुरीची डाळ टाकलेली मी आणि त्याला व्यवस्थित असं भिजून ठेवलेलं एक 10-15 मिनटं, कारण की मग डाळ लवकर शिजते बघा आणि तशी पण ती डाळ लवकरच शिजते. आणि त्यात मी दुधी भोपळा असे दोनच भाग करून कट करून टाकलेले आहेत. त्याचबरोबर 2 टोमॅटो टाकलेले आहेत त्यात आणि थोडी हळद टाकून त्याला शिट्ट्या मारायला ठेवलेल्या आहेत. तर मीडियममध्ये आपल्याला 3 शिट्ट्या मारून घ्यायच्या आहेत. तवर मी आता चिंच भिजायला घालत आहे, कारण की चिंचाशिवाय तर टेस्ट येत नाही बघा दालचेला, त्यामुळे मी चिंच घेतलेला आहे, त्याला भिजून ठेवलेला आहे. तवर आता आपले डाळ पण शिजत आलेली होती, झाली माझी डाळ शिजून पण. आणि त्यानंतर ना आता आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर फोडणीमध्ये पण खूप सिंपल बघा लागतात मसाले. तर सर्व मी खडे मसाले घेतलेले आहेत, जिरं, दालचिनी, इलायची, काळी मिरी, परत ते चक्रफूल घेतलेलं आहे, लवंग घेतलेलं आहे. तर ते सर्व छान असं तेलामध्ये टाकायचं आहे. थोडं तडतडलं की त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे. आणि मी मीडियम असा कांदा 2 चिरलेले आहेत बघा, मीडियम साईजचे, त्याला पण आपल्याला टाकून घ्यायचं आणि मस्त असं रेड होऊस तर आपल्याला फ्राय करायचा आहे कांदा. आणि तवर आता मी डाळ वगैरे पण बघून घेणार आहे. तर आता हल्ली आता असं झालेलं आहे ना, माझं वेट सध्या खूप वाढलेलं आहे बघा. तर मी आता वेट लॉस पण करणार आहे, त्याचेसुद्धा मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ते पण नॅचरल पद्धतीने बरं का, डाएट वगैरे करायची गरज नाही. तर ते मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की शेअर करेल, मी कसं करणार आहे, काय करणार आहे. आणि ह्याच्या पहिलासुद्धा मी केलेला आहे. तर ब्लॉगवर तुम्ही कंटिन्यू बनून राहा आणि चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून पण ठेवा. तर एका साईडला बघू शकता मी तिथं पुदिना आपलं पेस्ट केलेली आहे. ती पेस्ट मी जरा क्यूबमध्ये पण करून ठेवत आहे मला पिण्यासाठीच, तर ते मी एका साईडला केलेलं आहे. त्यानंतर बघू शकता इथं कांदा मस्त असा फ्राय झालेला, त्यात अद्रक लसणाची पण पेस्ट फ्राय केली मी थोडी. त्यानंतर त्यात तिखट, लाल तिखट टाकलेलं आहे, आपला घरचा येसूर टाकायचा आहे, धना पावडर टाकायचं, हळद टाकायची परत थोडीशी, आणि सर्व टाकून झाल्यावर आपल्याला व्यवस्थित असं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे तेलामध्ये. आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे त्यात पुदिनाची पेस्ट टाकायची किंवा आपण चिरून पण टाकू शकतो, पण मी पेस्ट करून टाकलेली आहे बघा पुदिनाची, थोडीशीच टाकायची आपल्याला, जास्त नाही टाकायची, नाही तर जास्त ते पुदिन्याचा फ्लेवर येईल बघा. त्यानंतर ना आता त्यात टाकत आहे मी आता डाळ, तर जास्त पण आपल्याला घोटायची नाही आणि डाळ मस्त अशी शिजलेली आहे बघू शकता तुम्ही.
तर झालेले आहे. आता हळूहळू करून आपल्याला टाकायचं आहे पूर्ण. आणि खायला एक नंबर झालेली, खूप टेस्टी लागत होती बघा. एकदम सिम्पलच आहे, पण तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. ट्राय केल्याशिवाय कळत नाही बघा, त्यामुळे एकदा ट्राय करून बनवून बघा, त्यानंतरच कळेल. तर आता मी चिंच गाळून टाकत आहे, पण ते काय गाळता येत नव्हतं व्यवस्थित, त्यामुळे मी डायरेक्ट हातात घेऊन व्यवस्थित असं त्याचा गर म्हणजे जे असेल वरचंच होतं तो काढलेला आहे आणि बाकी सर्व गर खाली त्या डाळीत टाकलेला आहे. तर बघू शकता असं थोडं आंबट, आता आपल्याला किती आंबट लागते त्यानुसार तुम्ही चिंच वगैरे भिजवा. आता आमच्या घरात कसं मीडियम मी केलेलं, जास्त ते आंबट पण नाही झालेलं, मीडियम झालेलं, एकदम मस्त झालेलं. आणि त्यानंतर ना थोडंसं पाणी वतलेलं आहे, कारण की dalcha हा जास्त घट्ट नको, चांगला वाटत नाही, खायला पण छान नाही वाटत घट्ट घट्ट, त्यामुळे थोडंसं पातळ ठेवायचं, कारण की नंतर ना मसूरची डाळ कशी घट्ट होती, त्यामुळे मग थोडं पाणी टाकून ठेवायचं जास्तच. आणि त्यानंतर बघू शकता आता त्याला एक 10-5 मिनटं ना मीडियम गॅसवर उकळी येऊन द्यायची छानपैकी. आणि खूप मस्त असं बघू शकता तुम्ही, छान झालेले आहे.
तर आता आपला dalcha बनवून झालेला, आता भात लावलेला आहे मी आणि इथं भांडे पडलेले आहेत भरपूर, ते आता मी क्लीन करते किचन वगैरे सर्व आणि त्यानंतर तुम्हाला भेटते.
तर बघू शकता कसला भारी कलर पण आलेला आणि खायला पण तेवढा टेस्टी झालेला. आणि त्यानंतर मी बघू शकता त्यांना वाढून दिलेला आहे. तुम्ही जिरा राईस पण करू शकता, मी सिंपल राईस केलेला कारण की आरवला खूप जास्त भूक लागलेली त्यामुळे, आणि खूप भारी लागलेला.
वेळ झाली आहे 5 वाजलेत आणि क्लास आहे 5 वाजता आरोचा आणि आरो आता दूध बिस्किट खातोय, तर त्याचा इतका टाइमपास असतो सांगायलाच नको. बघा त्याची बॅग घेऊन मी बसलेली आहे आणि तो अजून खातोच आहे दूध बिस्किट. शेवटी 10 मिनटं लेट झालेलाच आहे, 5:10 झालेत आता. तर चला आता मी आरोला सोडून, तर बघा किती आरामशीर चालतोय. पुढं मी चालतीये कारण की मला ट्युशनला जायचंय आणि ह्याला नाही जायचंय. ह्याला काय काळजीच नाही ना ट्युशनची, मलाच काळजी असते सर्व गोष्टीची, अशी गोष्ट आहे.
तर बघा मी किती पुढं चाललेली आहे आणि तो बघा माझ्यापासून किती लांब आहे ना, बघा किती लांब आहे. त्याला सारखं ओरडती चल चल, तेव्हा तो आला आणि त्याला मी खाली सोडत असते, खाली सोडून मी घरी जात असते बघा.
बाय.
तर आजचा माझा छोटासा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि रेसिपी पण कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या. बाय कर आरव.
बाय.
बघा मी आरवला घेऊन आलेली आहे, संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत ना आरव?
हा.
चल मग बाय.
बाय.